अभि काय करतो तू इथं?
इथं
हा
इथं
हा हा खेळतो होय. बरं ऐक ना अभि, आपण काय करू माहिती का?
काय? हा हा
तू अच्छा दिसत नाही. आपण काय करू, मस्तपैकी तुझी कट्टू कट्टू करू, कठीण करू तुझी.
मानव
नको होय. अरे मग तू चांगला दिसशील ना अभि. तू चांगला दिसत नाही आता, कसा दिसतोयस बघ बरं.
नाही, मला मला पालूची द्यायची, पालूची द्यायची.
काय काय पारूसच राहायची होय. अरे मग आता कठीण करावा, मग स्वच्छ व्हायचं, मग कसं आपल्याला भारी दिसतील ना तू.
ब ब मला कटिंग करायला नाही द्यायचं.
आओ न- नाही जायचं होय.
बस म्हणत कटिंग करायला नाही जायचं, शाळेत जायचंय.
हां हां शाळा जायची होय.
हा चुकून हा कळत का नाही का?
असं आहे होय. नाही ना कळत मला.
हा
बी हौदन ते भरलंय सगळं तू खरं का? भरलंय सगळं, टिपाट पण भरलंय पूर्ण. आता बकेटन ते भरून घेतो का? बरं बरं घे पटपट. कपडे बदलून आला काय? शंभू करून आला काय? शंभू शंभू बरं बरं चांगलं केलं.
हा
काय कटणीचा प्लॅन आपला कॅन्सल झाला आहे का नाही?
हा
त्याच्यामुळे मग शंभू शंभू तरी करणं गरजेचं आहे का नाही?
ब नाही ते ते असं झालंय ना,
हो ते तेल लावलं नाही ना त्याच्यामुळे झालंय तसं. त्याचं पाणी बिणी भरायचं झालं का एवढं? मग तेल आणि ते लावून घ्यावा. हं? आहे का नाही? हां ही काय ही बकेट आहे ना अजून इकडे शिल्लक, ही ही घ्यायची भरून.
बोला बोला.
परत ही काय इकडे टाकायची आपल्याला पाणी ह्याच्यामध्ये. आपल्या ट्रॅक्टरन ते धुवायला लागतं आहे का नाही? अहो
हवलच ना, हवलच पाणी होत.
काय काय एवढं भरून ते राहिले ना ते भरव ना पूर्ण, त्याला पूर्ण भरावा, ह्याच्यात भरावा छोट्यामध्ये. हं, चला भरलं भरलं द्या इकडं.
बरं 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 बरं.
ह्याच्या वरून घेऊ पाईप असा. हा माझ्या अंगावर यायला लागलं पाणी सगळं. आओ काय अभिनंदनी काय भरलंय? पाणी प्यायचं म्हणलं ना, पी लवकर. ती काय तोपर्यंत ती टाकी भरते आपली पलीकडे पिवळी आहे का नाही?
आहे का नाही?
हा
ती बाटी भरली छोटीशी.
बरं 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 पी पाणी अगोदर.
बर पाणी अजून असं बघितलं.
हो आणि ह्या ह्याच्यात पण भरलं पण पाणी आहे का नाही? ते झालं ह्याच्यात घेऊ पाईप भरायला पाणी.
अयो, हे बघा मोठं लई कलत नाही का?
काय झालं? बरं बरं.